हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज पण मला ना, आज म्हणजे गेल्या दोन दिवसापासून सुट्टी आहे, कारण मीरा जी मुलगी आहे तिची तब्येत जरा बरी नाही आहे आणि आज जायचं होतं. तिच्या मम्मीचा मेसेज पण आला होता रात्री की उद्या स्कूलला जायचं. तर म्हणलं ठीक आहे, पण सगळं आवरलं वगैरे आणि त्यानंतर मग निघालेच होते की लगेच त्यांचा मेसेज आला की मीरा थोडीशी म्हणजे विक्षिप्त झाली आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही घरीच या, स्कूलला नाही पाठवते. तर त्याच्यामुळे मग म्हटलं ठीक आहे, घरीच जा आज जावं, कारण दोन दिवस सुट्ट्याच घेतल्या होत्या मी. एक दिवस तर इथून येऊन परत गेले माघारी स्कूलमधून येऊन सोमवारी, मंगळवारी सुट्टी आणि आज मग घरी आले. तर आत्ताच उतरलेली आहे, आता चालले मी घरी. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मी काल व्हिडिओ पोस्ट केलेला ना, त्याच्यावरती त्या बाईने परत एकदा कमेंट केली. म्हणजे तिला काय बोलावं आता, तिला निर्लज्ज सदा सुखी जे म्हणतात ना, ती ह्या कॅटेगरी कॅटेगरीमध्ये येते, निर्लज्ज सदा सुखी. त्यांना काही बोललेलं नाही, काहीच नाही, कसं असणार, कारण चेहरा नाही दाखवणार, बिनलाजासारखं आपल्या कमेंट करायच्या, हेच त्यांचं काम आहे, हेच धंदे आहेत. त्याच्यामुळं मग तर काल मी व्हिडिओ टाकलेला, तर त्याच्यावरती कमेंट आले की ताई कोण बाई आहे ती, काय नाव आहे तिचं, काय आहे असं तसं. तर तिचं नाव ना मला खरं तर घेऊ नाही वाटत आहे आपल्या व्हिडिओमध्ये, पण काय करणार आता घेते. तिचं नाव आहे काय नाव आहे तिचं विसरले मी पण, एवढं सांगण्यासा एवढं याला हे पण नाही. आपल्या कालच्या व्हिडिओच्या खाली आहे बघा तिचं नाव, व्ही वरून आहे काहीतरी आणि मयूर पुढं काहीतरी असंच काहीतरी आहे. तर ती बाई अशी कमेंट करते ना, ती अजून निर्लज्जासारखी कमेंट करत बसते. तर ना ती काय बोलली ते तुम्हाला सांगते. माझ्या नवऱ्यावर नवऱ्याच्या नावावरती चिखलफेक केली, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला एक प्रकारे.
नेमकं काय म्हणजे एका नाते नात म्हणजे मला अगोदर तिला करत होती कमेंट, आता मला करते. आणि नवरा म्हणजे आपला आपल्या जीवनातला अविभाज्य घटक असतो. त्याच्या विरोधात एक शब्द जरी कोणी बोललं तरी मला तर सहन नाही होत अजिबात. आणि अशा काहीतरी गोष्टी की तुझ्या नवऱ्याचा अफेअर आहे, हे ते, एका बायकोसाठी किती धक्कादायक असतं, बरोबर. कारण कोणते पण काही पण आपण सहन करू शकतो, पण त्यांच्या आयुष्यामध्ये दुसरी एक व्यक्ती, दुसरी एक स्त्री कधीच नाही सहन करू शकत. कोणतीच स्त्री कधीच नाही सहन करू शकत. आणि हिने बरोबर त्याच ह्याच्यावरती हे केलं आहे की तुझ्या नवऱ्याचं असं बाहेर आहे, तुझं तसं आहे, हा असं आहे तसं आहे. आणि मला पण काय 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 कमेंट करत असते. मला दम लागतोय चालताना आता. तर तू ना जे बोललेलेस ना ते नात्यांवरती नात्यांवरती जो घाला घातलेला आहेस ना तो तो पहिला बंद कर की तुझं असं, तुझ्या नवऱ्याचं असं आहे, तुझ्या नवऱ्याचं तसं. तुला जे बोलायचं आहे ना ते मला बोल. नीट बोलता येत नाही का? कॅरेक्टरवर चिखलफेक केल्याशिवाय नीट तुला बोलता येत नाही? आणि हे असंच कोणतरी असणार आहे, कारण आता जॉईन म्हणजे आत्ताच तिने गेल्या पाच सहा महिन्यातच यूट्यूबला हे केलं आहे, तिने अकाउंट खोललं आहे. त्याच्यामुळं ही अगोदरची काही ही नाही आहे, ही आमच्यातलीच कुठली तरी असेल दुश्मन म्हणावं त्याला, आपल्यातली आमच्यातलीच कुठली तरी असेल, म्हणजे आधी अगोदर नव्हती, आत्ता ती हे झाली नाही तर आधी पण असेल, आम्ही ब्लॉक केला असेल म्हणून दुसरी I D त्यांनी काढलेली आहे. मला वाटतं अगोदरचीच असेल, कारण भाऊजींना पण तिने काय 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 बोललेली आहे व्हिडिओ कमेंट खाली. तर जे नाते असतात ना, ननंद भाऊजाई, दीर भावजाईचं म्हणा, भावा बहिणीसारखं नातं असतं दीर भावजाईचं, आणि त्याच्यावरती आपण जर चिखलफेक केली तर देव तरी तुला माफ करेल का? एका भावासारखं नातं असतं, भाऊ असतो, भाव भावासारखंच काय भाऊच असतो आपला, जो भाऊजी आपण बोलतो ना तर ते भावासारखंच असतं. आणि ह्या बाईने ना दीर भावजाईच्या नात्यावर चिखलफेक केली की ह्या दोघांचा असा असा आहे म्हणून. किती नालायक बाई आहेस, किती नालायक बाई आहेस तू. किती बोललं तरी तुला लाज कशी नाही वाटत आहे? एखादीने ना त्या ह्याच्यामध्ये जीव दिला असता जाऊन, पण तू आहे ना नालायक, ती नालायकच राहणार, त्याच्यामुळे तुला काहीच नाही फरक पडणार. आम्हाला आमच्या नावावरती थोडंसं हे जरी लागलं, डाग जरी लागलं तरी असं वाटतं की अरे बापरे नको. आणि तुझ्यासारख्यांना काही जरी काही जरी किती जरी काय केलं ना तरी तोंड जरी काळं केलं ना तुझं तरी ते तसंच राहणार. आणि तू काय दुसऱ्यांना नावं ठेवते, तुझंच अफेअर असेल बाहेर, तुझंच अफेअर तुझ्या दिराबरोबर असेल, तुझंच अफेअर तुझ्या ह्याच्याबरोबर असेल, म्हणून तू दुसऱ्यांना बोलते.
प्लेन येते त्याच्यामुळे मी शांत थांबले दोन मिनटं, म्हणजे प्लेन जाते तोपर्यंत. आणि मला ती मला हिजडा पण बोलते, तू हिजडा असेल, तुझा नवरा हिजडा असेल, तुझा बाप हिजडा असेल, मग तू कोणाची पैदाइश आहे तू तुझं ठ ठरव. तुझी पोरं कोणाची पैदाइश आहे तू तुझं ठ ठरव. दुसऱ्यांना जर आपण हिजडा बोलतोय ना तर आपण कोणाची पैदाइश आहे? तुझा बाप हिजडा असेल, तुझी तुझा नवरा हिजडा असेल म्हणून तुला दुसऱ्यांकडे जावं लागत असेल आणि ते तू करते म्हणून तू दुसऱ्यांवरती ते सांगते की ही हिचं हे असेल तिचं तिचं. जे आपण दुसऱ्यांना बोलतो ना ते कसं असतं की ते नाही का कावीळ झालेल्या लोकांना सगळं जगच पिवळं दिसतं, तशातला गत झालेली जी तू स्वतः तसं करत असशील, तू स्वतः तुझं नाही संबंध तुझ्या दिराबरोबर असतील, त्याच्यामुळं तू तू दुसऱ्यांना असे कमेंट करते. बोलताना जरा विचार कर, खरंच तुला सांगते, बोलताना विचार कर, आपण काय बोलतोय ह्याच्याकडे लक्ष दे जरा. अजून पण बिनलाजासारखी अजून पण येते कमेंट करते, अजून पण येते कमेंट करते, नालायक कुठली. तुझ्यासारख्या आम्ही खालच्या थराला एवढे नाही जाऊ शकत. आणि तुझी कालची जी कमेंट केली ना तर ती तूच असशील आणि तुला ते थुका वगैरे मा बोलण्याच्या बोलण्यातून तोंडातून थुका उडतो ना, ते तू तुझं ते चाटायचंच काम आहे, तू ते तेवढंच कर, तेवढंच कर तुला, आणि तेवढं ते त्याशिवाय तुला जमणारच नाही दुसरं. तोंड दाखवायला लाज वाटते का म्हणून तू हे करते? तोंड दाखवायला लाज वाटते म्हणून तर त्यांनी डी पी वगैरे काहीच नाही ठेवला, नाव वगैरे काहीच नाही. हम्म? दलिंदर कुठले, असं कुठून येतात आणि काय करतात आणि कोणावरती आपण काय बोलतोय. देव तरी तुला माफ करेल का ग? हा असं बोलतेस तू गटारासारखा, तूच गटारातली पैदाइश असतील गटारासारखी किड्यासारखी. लय काय काय बोलू वाटतं, पण आता मी आले इथे आणि इथे आता मला जास्त हे नाही करायचं, त्याच्यामुळं मग तुला सोडून देते. नाहीतर ना मला पण लय बोलता येतं, पण आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे, कशाला ह्या गटरासारख्या तोंडा गटरा गटरासाठी आपलं तोंड घाण घाण करून घ्या, कशाला करायचं. त्याच्यामुळं मी गप्प बसते. सगळ्यांना सगळं बोलता येत असतं. इथं जाता येतं सगळे लोक माझ्या तोंडाकडे बघत बसतात की ही काय नेमकं काय बोलते काय करते. तर चला एवढंच बोलूया. ननन भाव नन भावजय दिराच्या नावावरती तू जो चिखलफेक केला ना तो बंद कर. आणि मला ना माझ्या सगळ्या नातेवाईकांवरती विश्वास आहे, सगळ्यात जास्त माझ्या माझ्या नवऱ्यावरती विश्वास आहे. त्याच्यामुळे तू आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न करू नको. माझ्या जावांबद्दल पण मला तेवढंच विश्वास, जेवढा माझ्यावरती आहे ना तेवढंच माझ्या जावांवरती पण विश्वास आहे. त्याच्यामुळे तू आमच्या नात्यामध्ये फूट पाडण्याचा जो प्रयत्न करते तो फ्लॉप. ठीक आहे, लक्षात ठेवायच्या ह्या गोष्टी, आपण काय बोलतोय ते. तुझा खेळ म्हणजे तू जे आमच्या नात्यामध्ये जो काडी टाकण्याचा प्रयत्न करतेस ना, इथे समजून जा की तुझी लायकी काय आहे. तुला शून्य. आता तुझ्यासारख्यांचं ऐकून आम्ही भांडणं करायला लागलो असतो. हाड, तुझ्यासारख्यांचं ऐकून आम्ही भांडणं करतोय का? तोंड बघ अजून, तुझी लायकी तरी आहे का तेवढी ते बघ आधी, नंतर मग बोल. माझी मी कशी का दिसाना, कशी का असू दे, माझं झालंय गेलंय आणि मी माझ्या नवऱ्याला आवडते. मी कशी का दिसाना हे माझा नको, तू तुझा विचार कर. तुला कोण विचारते ते बघ, तुझ्याकडं कोण दोन कोण बघते ते बघ आधी. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.